स्वामी समर्थ महाराजांनी कर्दळी वनात साडेतीनशे वर्ष तप केला. आता महाराजांनी साडेतीनशे वर्ष तप का केला? कारण महाराज योगी होते, त्यांना महायोगी व्हायचं होतं, सिद्ध होते पण महासिद्ध व्हायचं होतं जगाच्या कल्याणासाठी. तर स्वामी समर्थ महाराजांनी साडेतीनशे वर्ष तप केल्यानंतर महाराजांची जी मुद्रा होती ती मुद्रा कशी, तर महाराजांनी एक डोंबिवलीला काका राहतात, बोरिवलीला एक ताई राहतात आणि एक पुण्याला एक व्यक्ती राहतं, तिघांना एकाच वेळी दृष्टांत देऊन महाराजांनी जो स्वतःचा जो चेहरा दाखवला ती ही मुद्रा अशी आहे.
अच्छा.
शंकर महाराज नाही, शंकर महाराज नाही, स्वामी समर्थ महाराज. हे शंकर महाराज आपले धनकवडीचे. आधीचे जे सरपंच आहेत शिरसाट साहेब म्हणून, ते इथे सेवेला असतात. तर महाराजांनी त्यांना पहाटे एक नाही दोन नाही तीन वेळा एक दृश्य दाखवलं, दृष्टांत म्हणा स्वप्न म्हणा. तर महाराज त्यांना काय दाखवायचे की हे माझे पाय आहेत, हे जे दोन आहेत ना हे पाय, हे पोट, आणि महाराज असे उभे असं दाखवायचे. आणि त्यांना ठळक जसं आपल्या बोटांना दहा म्हणजे दहा बोटांना म्हणजे आपले नख असतात ते नख दिसायचे. मग त्यांनी काय केलं, हे आतली जागा कोरली आणि प्रॉपर महाराजांचे जसे आपल्याला दहा बोट आहेत नख आहेत ते आम्हाला आपल्याला दाखवलं. आपल्या चित्रपटात, तिसऱ्या चित्रपटात ते आपण कव्हर पण केलेलं आहे. तर हे महाराजांचे दोन पाय, खाली नख, हे पोट आणि महाराजांचे अजानुबाहू रूप हे दाखवलं. दुसरी गोष्ट, स्वामी समर्थ महाराजांनी एका दादरच्या एका ताईला सांगितलं की माझं गणपती स्वरूप तू वटवृक्षामध्ये शोध. तर ती बिचारी आपल्या वटवृक्षामध्ये गेली, तिथं पाहत होती की गणपती ताई दिसतंय का. आता महाराज कसं कमी बोलतात, मोजक्यात सांगतात, सांकेतिक भाषेत बोलतात, तर बऱ्याचदा ते आपल्याला समजायला वेळ लागतो. मग ती पहिल्यांदा आली, तिला काही कळालं नाही, दुसऱ्यांदा आली काही कळालं नाही, तिसऱ्यांदा जेव्हा ती आली आणि तिथं जेव्हा ह्या वटवृक्षाकडे लक्ष गेलं तर तिला साक्षात जे दृश्य दिसायचं गणपतीचं ते या वटवृक्षामध्ये दिसलं. तर ते तुम्हाला मी प्रॉपर सांगतो. तर ते दृश्य म्हणजे
इकडे समोर दिसतं गणपती.
हे गणपतीची सोंड आहे आणि हा गणपती आपण ज्या वटवृक्षात आज आपली जी धडपड झाली, आपल्याला जायला त्रास झाला, त्रासातून बाहेर आलो, हे तेच वटवृक्ष आहे. महाराज अक्कलकोटला यायच्या आधी हे वटवृक्ष जे आपण वटवृक्षाच्या मागे जो गाभार आहे, जो महाराजांचा मुकुट आहे, तिथे महाराजांनी समाधी घेतली आहे. आणि जे शेषघर आहे तिथे महाराज खाटवर आराम करायचे. तर हे जे वटवृक्ष आहे महाराज अक्कलकोटला यायच्या काही वर्षाआधी दोन भागात स्प्लिट झालं आणि कुठे तर हे वटवृक्ष ते एवढ्या लांब. ही लीला आहे. आता आपण बोललं सायंटिफिकली प्रूव्ह नाही करू शकत, पण आपण आता रिसेंटली पाहिलं तर तारकर्ली आपल्याला माहिती ना स्पोर्टिंग ऍक्टिव्हिटी आहे. दोन हजार सातच्या सुनामी नंतर ते बेट तयार झालं, हे तर आपल्या डोळ्यासमोर तयार झालं. तर तसं हे झालं. आणि ज्या नम्रता भट मॅडम ज्यांनी महाराजांना चाळीस वर्ष लिखाण केले, महाराज त्यांना सांगायचे की माझा एक पाय अक्कलकोटला आणि दुसरा पाय इथे राहायचा.
महत्वाची म्हणजे महाराज इथे विश्रांतीला यायचे, बाहेरच्या साईडला विहीर आहे, त्या विहिरीवर महाराज तासून तास बसायचे. महाराज अक्कलकोटला अदृश्य झाले तर मग बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज, भुजंग, त्यांना काय की महाराज कुठे आले तर इथे आले. मग ते लोक महाराजांना शोधायला इकडे यायचे. आणि महत्वाचं म्हणजे बाहेरच्या विहिरीवर महाराज तासून तास बसायचे तर झोपून राहायचे. तर नाईन्टीन नाईन्टी सेव्हन नाईन्टी एटच्या आसपास पुण्याचे एक व्यक्ती, ते सायंटिस्ट आहेत, त्यांचं नाव डॉक्टर आर आर शुक्ल. ते आर आर शुक्ल अक्कलकोटला एक आठवड्याला म्हणजे सुट्टी घेऊन इकडे आले आणि सुट्टी घेतल्यामुळे ते अक्कलकोटच्या गलीमध्ये वेगवेगळ्या गलीमध्ये फिरत होते. आणि त्यांना इथे आल्यानंतर एका त्या विहिरीवर बसले होते आणि तेव्हा जाणवलं की या दगडाला माझा जो स्पर्श झाला त्या दगडावर वेगळे स्पंदन आहेत, व्हायब्रेशन आहेत. आता ते स्वतः सायंटिस्ट होते. मग त्यांनी काय केलं, नॅशनल केमिकल लॅबोरेटरीचे सायंटिस्ट लोकांची टीम मागवली. फ्रिक्वेन्सी मेजर करतात ना, प्रत्येक ठिकाणी फ्रिक्वेन्सी असतात. तर त्या दगडावर जगातल्या टॉप फाय फ्रिक्वेन्सी लहरी आहेत आणि त्या दगडावर महाराजांची मूर्ती स्थापन करून त्या इथे त्याची स्थापना केली. त्याचं पण आपण दर्शन घेऊ. त्या दगडाला तुम्ही स्पर्श करू शकता. त्या दगडावरच महाराजांची मूर्तीची स्थापना केली आहे. नंतर अजून एक खूप महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे समोर झाड आहे, हे वटवृक्षाच्या समोर जे झाड आहे, त्या झाडांनी म्हणजे तीन झाडांनी एकमेकांना आलिंगन घातलंय. तर तीन झाड म्हणजे पिंपळ, पिंपळ म्हणजे विष्णू, वडाचं झाड आणि आपलं औदुंबर. तर तिघ झाडांनी एकमेकांना आलिंगन घातलंय. आणि अजून एका स्त्री स्त्रीला महाराज आपल्या डोक्यावर शंकराच्या जटा तिला दिसायच्या आणि रोज दिसायच्या. मग आता तिला तिचं काही उलगडा लागत नाही. तिला वाटतं की कदाचित मी प्रत्येक सोमवारी अभिषेक करते, महादेवाचा अभिषेक करते, म्हणून मला काहीतरी माझं व्यायाम असेल, स्वप्न असेल. पण तिला सतत दिसायला लागलं. परत ती अक्कलकोटला पहिल्यांदा आली, काही निष्पन्न झाले, दुसऱ्यांदा पण निष्पन्न झाले नाही. आणि तिसऱ्या वेळी जेव्हा जेव्हा इकडे आली तर ज्या जटा महाराजांच्या डोक्यावर दिसायच्या त्या जटा आता आपण इकडे पाहू शकतो. या इकडे जे बागायला जे वटवृक्ष आहे, त्या वटवृक्षाच्या झाडासमोर तीन झाडांनी आलिंगन घातलंय, औदुंबर, पिंपळ आणि वड. आणि एका बाईला महाराजांच्या डोक्यावर जटा दिसायच्या. ज्या जटा दिसायच्या त्या या या स्वरूपात होत्या.
अच्छा.
म्हणजे इकडे तीन झाडांनी एकमेकांना आलिंगन घातलंय, म्हणजे ब्रह्मा विष्णू महेशाचं स्वरूप प्रतीक म्हणून हे ते झाड आहे,
ब्रह्मा विष्णू.
ब्रह्मा विष्णू आणि महेश. आता पिंपळ म्हणजे पिंपळाचं झाड म्हणजे काय, विष्णू स्वरूप. वड म्हटलं की आपण मग स्वामी समर्थ महाराजांचं ते मूळ स्थान मानतो ना, असं
हा वड असं आहे.
पण आ- तीन झाडं एकसाथ वाढत वाढून वाढतायत ना?
औदुंबरचं काय?
वाढतात. आणि त्याचं बेस कुठे ते पण कळत नाही काही, फक्त आलिंगन घातलेलं ते आपल्याला कळतं.
बघा ना, काहीच कळत नाही.
औदुंबर म्हणजे दत्त भक्त.
औरंगाबाद दत्त भक्त. हो हा.
हा एक बेस आहे.
तर पंचायतन मंदिरच्या इथे साधारण जेव्हा महाराज अक्कलकोटला आले अठराशे छप्पन अठराशे सत्तावन्नच्या आसपास महाराजांची कीर्ती सर्वत्र पसरायला लागली. तर तेव्हा अक्कलकोटचे लोक मालोजी राजांना सांगायचे की आपल्या ह्याच्यात एक साधू आलेला आहे, त्यांच्याकडे वेगळ्या वेगळ्या ते लीला करतात, चमत्कार करतात, आम्हाला वाटतं ते ईश्वरी रूप आहे, देवाचा अवतार आहे. मग मालोजी राजांच्या मनात आहे, खरंच आहे ते ईश्वरी रूप आहे, तर त्यांनी माझ्या मनातलं ओळखून माझ्यासमोर प्रगट व्हावं. तर ते प्रगट झाले ते पंचायतन मंदिरच्या समोरच्या स्थानात. तर ते दोन स्थान पाहण्याला आता आपण जाणार आहोत, पंचायतन मंदिर आणि जिथे मालोजी राजांची भेट स्वामी समर्थ महाराजांची झाली. ओके. नंतर जो राजवाडा आहे त्याला बाराशे वर्ष झालेत, जुना राजवाडा, त्याचा मोठा इतिहास आहे. आणि त्या राजवाडाचा जो द्वार आहे तो साधारण पावणे नऊ ते नऊ फुटाचा आहे आणि त्याच्यावर गणपतीचा एक मूळ फोटो आहे. तर स्वामी समर्थ महाराजांची हाईट जसं आपण मगाशी बोलल्याप्रमाणे सात फूट दोन इंच होती. तर महाराज जेव्हा त्या द्वार आतून जायचे, द्वारातून, तर महाराज त्या गणपतीला स्पर्श करून चल रे मेरा गाण्या म्हणून आतमध्ये एंट्री करायचे. तर ते घटना आहे. आणि तिथे त्या जुन्या राजवाड्याला ना चार बरूच आहेत. तर एका बरूचच्या इथे एक मोठी घटना झाली होती. एक गृहस्थ अक्कलकोटला आले आणि ते महाराजांना त्यांना भेटायची खूप इच्छा. त्यांनी सांगितलं की महाराज राजवाड्यातून आज येणार आहेत. मग ते राजवाड्याच्या इथे गेले आणि नेमकंच त्यावेळी अशी घटना झाली की एक हत्ती होता, पिसाळलेला होता आणि तो डायरेक्ट लोकांवर अटॅक करत पुढे पुढे आला. आणि नेमकं या गृहस्थाला कळालं की आता हा हत्ती आपल्याकडे येतोय. मग ते पळत पळत त्या बुरुजला जाऊन असे चिकटले, एका प्रकारे मागे असे उभे राहिले आणि त्यांना कळालं की आता हत्ती आपल्याला संपवणार. त्या क्षणी त्यांनी डोळे बंद केले आणि स्वामी समर्थ महाराजांचा जप सुरू केला. तर तो हाती त्यांच्या मानेपर्यंत आला. तिथे जसं स्म-, नामस्मरण केलं, स्टॉप झाला आणि तो परतीचा प्रवास केला. तर ती घटना त्या बुरुजच्या इथे झाली. आणि त्या बुरुजला लागूनच एक जुनं दत्त मंदिर आहे. त्या जुनं दत्त मंदिर पण छोटंसं आहे, सुंदर आहे, त्याला पण जवळजवळ एकशे ऐंशी वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि त्या दत्त मंदिरच्या समोर एक औदुंबराचं झाड आहे आणि त्या औदुंबराच्या झाडाच्या इथे एक विहीर होती. महाराजांच्या काळातल्या अठ्ठावीस विहिरीपैकी तिथे एक विहीर. तर महाराज त्या औदुंबराच्या झाडाच्या खाली एका खाटेवर आराम करत होते आणि आराम करत असताना एक वेडा व्यक्ती होता, पण तो महाराजांची सेवा करायचा. तर महाराजांना झोप लागली. झोप लागली म्हणजे महाराजांना कधी कोणी, आपण म्हणतो ना डीप स्लीपमध्ये कधी पाहिलेलं नाहीये, पण महाराज असे आराम करत होते. आणि त्या वेड्या व्यक्तीने काय केलं, महाराजांच्या पायाला अशी रश्शी बांधली आणि महाराजांना फरफडत त्या विहिरीपर्यंत नेलं. जसं विहिरीपर्यंत नेलं तर लोक जमा झाले, त्याला मारायला लागले. महाराजांनी सांगितलं त्याला मारू नका.
त्याचा भाव निरागस आहे, त्याला कळत नाही. तर महाराजांनी त्याला स्टॉप केलं तिथे आणि काही दिवसांनी त्यांनी त्या व्यक्तीने त्याच विहिरीत विहिरी उडी मारून स्वतःला संपवलं. पण महाराजांनी त्याला एका प्रकारे मोक्ष दिला. अशी ती घटना त्या ठिकाणी झालेली आहे. नंतर तिथे थोडं पुढे जाऊन आपण अ?
महाराजांच्या बद्दल तो इतका प्रेमळ करणार की दुसऱ्या दुसऱ्या कुठल्या स्वामीचा स्वामी येत आहेत
मग तिथून थोड्या अंतरावर आपण जाणार जोशी मठ. आता अक्कलकोटमध्ये पाच मठ असे जे महाराजांनी स्वतः महाराजांच्या हयातीतले. आता आधी वटवृक्षामध्ये आपण गेलो, राजेराय मठामध्ये आपल्याकडनं अभिषेक झाला. तिसरं एक गुरु मंदिर, ते आपण नंतर जाणार आहोत. चौथं आहे समाधी मठ, कारण महाराजांच्या पादुका महाराज भरपूर जायच्या ते महाराजांच्या पादुकांच्या लोक दर्शनाला यायचे, तर ते एक चौथा. आणि पाचवं ते जोशी मठ, जिथे महाराजांच्या पायाचे ठसे आहेत, तर ते जोशी मठ. आणि जोशी मठाला लागूनच अगदी दोन तीन मिनिटावर स्वयंभू गणेश मंदिर आहे, तर तिथे आपण जाणार आहोत. आणि ते झाल्यावर, कारण हे सर्व अगदी शंभर शंभर मीटरच्या अंतरावर गली गलीतून आहे. आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत एक खूप महत्वाचं ठिकाण. बघा, वटवृक्षाच्या इथे जुने चार राजवाडे आहेत किंवा जुने वाडे आहेत आपण म्हणू शकतो, मोठे वाडे. एक कर्जाळकरांचा वाडा, दुसरा महेंद्रगीकर वाडा, तिसरा सर देशमुखांचा वाडा आणि चौथा जो वाडा आहे तो राजोपाध्यांचा वाडा. तर या वाड्याची महिमा आहे आणि गुरुलीला अमृतमध्ये या वाड्याबद्दल सांगितलेला एक संदर्भ आहे. या राजोपाध्यांच्या वाड्यामध्ये अं, भाऊ शेषाद्री नावाचे व्यक्ती राहायचे, ते पण महाराजांची खूप सेवा करायचे. ए बाळांनो दोन मिनिटं थांब, तुम्हाला चॉकलेट बिस्किट देणार, दोन मिनिटं, ते त्याची वाट पाहत आहे. तर या राजोपाध्याय वाड्यात भाऊ शेषाद्री यांचं वय जवळजवळ नव्वदच्या आसपास होतं. ते खूप थकलेले, प्राण जात नव्हते आणि त्यांना खूप त्रास होत होता. मग महाराजांना निरोप पाठवला. महाराज वटवृक्षाच्या इथून चालत आले, अगदी दोन अडीच मिनिटाच्या अंतरावर आलं होतं. आले महाराज आणि महाराज त्या राजोपाध्याय वाड्यामध्ये जो एक खांबा होता, खांब्याला असे असे स्पर्श करून उभे राहिले आणि महाराजांनी गळ्यातली वटवृक्षाची, सॉरी वटवृक्षाचा एवढा इम्पॅक्ट आहे ना, रुद्राक्षाची माळ काढली, माळ काढली आणि महाराज ती माळ वरती फेकायचे, कॅच करायचे, वरती फेकायचे, कॅच करायचे, असं खूप वेळा चाललं. आता महाराज तुम्ही काय करतायत हे विचारण्याची कोणाची हिंमत नाही, कारण महाराज टोले जंग, अमानवीय. आणि महाराज बोललो ना, चिडले तर एवढे चिडायचे की मग सर्व समोरच्या लोकांना वाटायचं की भस्मीत करतील. मग असं खूप वेळा चाललं आणि थोड्या वेळाने ती माळ खाली पडली. जशी माळ खाली खाली पडली ते मनी सर्व भितरले स्कॅटर्ड झाले आणि त्या क्षणी भाऊ शेषाद्रींना महाराजांनी मुक्ती दिली. आणि महाराज त्यांच्या अंतयात्रेत गेले होते. म्हणजे ते ब्लेस्ड फॅमिली आहे. आणि या राजोपाध्याय फॅमिलीला महाराजांनी सांगितलं की तुम्ही माझी शंकराची भक्ती करतात ना, तर माझ्या शंकर स्वरूपात तुम्हाला एक पिंडाची स्थापना करून दिली. तर त्या पिंडाचं पण आपण म्हणजे शंकराचं जे पिंड आहे ते पिंड म्हणजे नॉर्मली आपण पाहतो त्याच्यापेक्षा एकदम वेगळं आहे. त्याला आपण स्पर्श करू शकतो एक क्वाड्रँग्युलर फॉर्ममध्ये. तर त्या पिंडाला पण आपण स्पर्श, त्याला पण साधारण आता एकशे साठ वर्ष पूर्ण झाले. आणि ज्या खांब्याला महाराज स्पर्श करून त्या खांबाला आज म्हणजे व्हायब्रेशन जाणवतात. बऱ्याचदा मागच्या वेळी माझ्या दोनदा असं डोकं जड झालं, कारण ते स्पंदन आहेत, व्हायब्रेशन आहेत, त्याला तुम्ही स्पर्श करू शकतात आणि इच्छा असेल तर आलिंगन पण घालू शकतात. तर अशा आपण आता सात आठ ठिकाणी आपण जातो. पहिलं आपण कुठे चाललोय? पंचायतन मंदिर. मग त्यांना ते राजघराण्यात आल्यामुळे त्याच्या सर्व फॉर्मॅलिटीज पण पाहायला लागायचे की जसं हा दरवाजा सहा वाजता बंद व्हायचा. तर एक बीडकर महाराज खूप मोठे संत होऊन गेले. बीडकर महाराजांची खूप सुंदरशी अशी घटना आहे. एकदा बीडकर महाराज आले आणि ते बोलले मला महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय मी अन्नाला स्पर्शही करणार नाही. मग इथे जवळ हार्डीकरांचा वाडा आहे, दोन तीन मिनिटाच्या अंतरावर. त्यांनाही महाराजांनी दिलेल्या स्फटिकाच्या पादुका आहेत आणि त्या पादुकांचा कलर चेंज होतो, कधी हिरवा, कधी निळा, कधी पिंक, कधी असं गुलाबी असं चेंज होतो. त्या हार्डीकरांनी काय सांगितलं की आता महाराज गेले काही दिवसांनी येणार, तुम्ही हट्ट नका करू, तुम्ही प्रसाद घ्या. पण ते बोलले नाही, जोपर्यंत महाराजांचं दर्शन होईल अन्नालाही स्पर्श करणार नाही. आणि असे दोन दिवस गेले आणि महाराजांना आता काय, महाराज अंतर्यामी, महाराजांना सगळ्या गोष्टी कळतात आणि महाराजांना तो बीडकर महाराजांना होणारा त्रास जाणवत होता. मग महाराजांनी एकदा विनंती केली इकडच्या सरदार की मला जाऊ दे. तो बोला आता सूर्यास्त झालाय, आता दरवाजा उघडू शकत नाही. मग महाराज बोले हमको बंदी बना के रखते, हम किसी के हुक्म के ताबेदार नहीं. आणि महाराजांनी तो जो द्वार तो ओपन त्या खिडकीतून डायरेक्ट उडून इथे उडी मारली आणि उडी मारली आणि दोन दरबान असे भाला घेऊन ते दोघेही बेशुद्ध पडले. तर ती घटना या ठिकाणी झालेली.
वरून हा, वरून उडी मारली महाराजांनी. बघा महाराजांनी उडी उडे वीस फुट, हे बघा इथून मारायला पण माणूस घाबरतो, महाराजांनी वीस फुटावरून मारली. तर महाराजांना काही लागलं नाही, महाराज उतरले आणि चालत गेले आणि बिडकर महाराजांना दर्शन दिलं, सांगितलं तर तो जेवणा म्हणजे प्रसाद खा. तर ह्या अशा अनंत घटना या ठिकाणी झालेल्या आहेत.
श्री स्वामी समर्थ महाराज की.
या बरं, या ठिकाणी मगाशी मी एक घटना सांगितली ना की एक गृहस्थ महाराजांना भेटायला आला आणि महाराजांची स्वारी त्यावेळी या राजवाड्यात होती आणि पिसाळलेला हत्ती, या जे शहाजी हायस्कूल हे पण ऐतिहासिक शाळा आहे, हे पण एक स्थान आहे, तर तिथून तो हत्ती असा पळत पळत म्हणजे धावत आला, लोकांना मारत आला आणि हे जे गृहस्थ होते डायरेक्ट इथे येऊन असे इथे उभे राहिले आणि त्यांना कळालं की आता हत्ती आपल्याला संपवणार आणि तो हत्ती इथपर्यंत गेला आणि त्यांना मारणार, तेवढ्यात त्यांनी नामस्मरण सुरू केलं. म्हणजे बोलतो ना अनन्य भावाने महाराज बोलले मला शरण जा, जसं नामस्मरण सुरू केलं तो हत्ती तिथपर्यंत पोहोचला आणि युटर्न घेतला. तर ती घटना ह्या या गुरुच्या इथं झालेली आहे. आणि हे जे लाल कलरचं आहे ते ऐतिहासिक दत्त मंदिर. महाराज ते जे समोर जे झाड आहे त्या झाडाच्या खाली खाटीवर बसायचे आणि तिथे एक विहीर होती, बरोबर, एक वेडा माणूस त्यांनी महाराजांच्या पायाला बांधलं आणि खेचत नेलं. तर ती घटना या ठिकाणी झाली. तर आपण ते दत्त महाराजांचं पण दर्शन घेऊया. हा अक्कलकोटचा मूळ राजवाडा, याला बाराशे वर्षे पूर्ण झालेत. म्हणजे महाराज वर्षातून दहा ते बारा वेळा या राजवाड्यात राणीसाहेब मालोजीराजे विनंती करायचे की महाराज आम्हालाही तुमचा मान सन्मान करू द्या. तर महाराजांचा या ठिकाणी वावरताना ह्या ठिकाणी महाराजांनी मालोजी राजांना दिलेल्या अनेक गोष्टी त्याचं इथं प्रॉपर त्यांनी जोपासलेलं आहे आणि आतमध्ये महाराजांचं जे स्थान आहे बसायचं ते सर्व ह्या ठिकाणी आहे.
ओके.